हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत की जर ब्लाउ ब्लाऊज पीस जर कमी असेल आणि बाहीची उंची जी आहे ती कमी असेल तर बघू शकता साडेचारच आहे. तर साडेचार आहे आणि आपल्याला थोडीशी लांबवायची असेल तर अशा प्रकारची डिझाईन आपण टाकू शकतो, म्हणजे समोसा डिझाईन आहे ती. तर याने थोडीशी बाही पण थोडीशी मोठी दिसते आणि दिसायला पण सुंदर दिसते आणि डिझाईन पण छान दिसते. तर अशा प्रकारे बाहीला आपण डिझाईन करू शकतो आणि न नवीन लूक येण्यासाठी ही जी पद्धत आहे ती पण खूप छान आहे. बाहीची उंची वाढवायची असेल तर अशा प्रकारे आपण करू शकतो किंवा मग दुसऱ्या या दोन ते तीन कलरपैकी कुठलीही आपण पट्टी वगैरे जी आहे ती लावू शकतो. तर अशा प्रकारे ही ब्लाऊजची उंची कशी वाढवायची ती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे.